MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मला काम करायची इच्छा आहे. मी आतापर्यंत महाराष्ट्रात दोन लोकसभा, दोन विधानसभा लढवले आहेत. महाराष्ट्रामध्ये वंचित, रासप, एम I am अशा पक्षाचा प्रवास करून आता शिंदे साहेबांच्या सोबत शिवसेनेमध्ये कायमचं काम करण्याची माझी इच्छा आहे. साहेबांनी मला तशी जबाबदारी द्यावी आणि केवळ एक महिन्यामध्ये मी सोलापूरमध्ये किमान पन-, पन्नास शाखा बांधणार आहे. ते पन्नास शाखा बांधण्यासाठी मला साहेबांनी परवानगी द्यावी आणि त्यानंतर ना साहेब जे काय जबाबदारी देतील ती जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडेन. कुठलीही अट शर्त न ठेवता मी माननीय एकनाथभाई शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात काम करणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
धन्यवाद सलगर साहेब.
अर्जुन सलगर, तुमचं स्वागत आहे. पहिला माणूस भेटला मला की काही न मागता पन्नास शाखा बांधणार. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.